नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K Academy या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आज झालेला पोलीस पाटील भरती दोन हजार चोवीस पेपर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे का तर मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दप्तर कोण सांभाळतो? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तलाठी हा महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दप्तर सांभाळतो. प्रश्न क्रमांक दुसरा, छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ असणारा शिवनेरी किल्ला पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जुन्नर या तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ असणारा शिवनेरी किल्ला पुणे जिल्ह्यातील आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, पंचायत समिती पातळीवर विकासाची जबाबदारी प्रामुख्याने पुढीलपैकी कोणावर असते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गट विकास अधिकारीवर पंचायत समिती पातळीवर विकासाची जबाबदारी असते. प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी कोणाचे नाव महाराष्ट्र शासनाच्या तंटामुक्ती गाव मोहिमेस देण्यात आलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महात्मा गांधी यांचे नाव महाराष्ट्र शासनाच्या तंटामुक्ती गाव मोहिमेस देण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, कोणत्या झाडास आयुष्यात एकदाच फळे येतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, केळी या झाडास आयुष्यात एकदाच फळे येतात. प्रश्न क्रमांक सहावा, राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सातवा, समाज समता संघाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाज समता संघाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक आठवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा कोठे घेतली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नागपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली.
प्रश्न क्रमांक नववा, सपाट प्रदेशाकरिता ग्रामपंचायतीच्या स्थापनेसाठी गावाची लोकसंख्या किती असावी लागते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सहाशे गावाची लोकसंख्या असावी लागते. प्रश्न क्रमांक दहावा, खालीलपैकी कोणता जिल्हा प्रश्न क्रमांक दहावा, खालीलपैकी कोणती जिल्हा परिषदेची अत्यंत महत्त्वाची समिती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्थायी समिती ही जिल्हा परिषदेची अत्यंत महत्त्वाची समिती आहे. प्रश्न क्रमांक अकरावा, कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसताना एखाद्याला किती काळ मंत्रिपदावर राहता येते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सहा महिने कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसताना एखाद्याला मंत्रिपदावर राहता येते. प्रश्न क्रमांक बारावा, धनविधेयक प्रथम संसदेच्या कोणत्या सभागृहात सादर केले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, केवळ लोकसभेत धनविधेयक प्रथम संसदेच्या सभागृहात सादर केले जाते. प्रश्न क्रमांक तेरावा, तीस जानेवारी या दिवशी कोणता दिन साजरा करण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, हुतात्मा दिन तीस जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक चौदावा, राज्य राखीव पोलीस बलाची स्थापना कोणत्या साली झाली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस या वर्षी राज्य राखीव पोलीस बलाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक पंधरावा, इसवी सन सतराशे एकोणनव्वद मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बॉम्बे हेराल्ड हे वृत्तपत्र इसवी सन सतराशे एकोणनव्वद मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, पोलीस क्षेत्राशी संबंधित संशोधन करणारी संस्था कोणती? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बी पी आर किंवा डी ही पोलीस क्षेत्राशी संबंधित संशोधन करणारी संस्था आहे. प्रश्न क्रमांक सतरावा, एस आर पी एफ स्थापना दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सहा मार्च या दिवशी एस आर पी एफ स्थापना दिन साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक अठरावा, भारतीय राज्यघटनेचे कलम एकावन्न अ कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मूलभूत कर्तव्याशी भारतीय राज्यघटनेतील कलम एकावन्न अ संबंधित आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, देशातील कायद्याची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था कोणती? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, संसद ही सर्वोच्च संस्था आहे. प्रश्न क्रमांक वीसवा, खालीलपैकी कोणती संगणकीय भाषा नाही? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एम एम एस ही संगणकीय भाषा नाही. प्रश्न क्रमांक एकवीसवा, एस आर पी एफची स्थापना प्रथम कोणत्या ठिकाणी झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुरंदर या ठिकाणी एस आर पी एफची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक बावीसवा, भारताच्या नियंत्रण आणि महालेखा परीक्षकाची नियुक्ती कोण करते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रपती हा भारताच्या नियंत्रण आणि महालेखा परीक्षकाची नियुक्ती करते. प्रश्न क्रमांक तेवीसवा, भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक चोवीसवा, चौरी चौरा घटनेने कोणते आंदोलन संपुष्टात आले? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, असहकार आंदोलन चौरी चौरा घटनेने संपुष्टात आले. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, खालीलपैकी कोणता ग्रंथ बौद्धांचा धर्मग्रंथ आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, त्रिपिटक हा बौद्धांचा धर्मग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, मराठी भाषेचे लेखन कोणत्या लिपीमध्ये केले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, देवनागरी या लिपीमध्ये मराठी भाषेचे लेखन केले जाते. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, निवडणूक आयुक्तांची नेमणूक कोण करतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रपती हे निवडणूक आयुक्तांची नेमणूक करतात. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, इंद्रावती नदी ही महाराष्ट्रासोबत कोणत्या राज्याच्या सीमेवर आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, छत्तीसगड राज्याच्या इंद्रावती नदी ही महाराष्ट्रासोबत सीमेवर आहे.
प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, हेमलकसा हे स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये हेमलकसा हे स्थळ आहे. प्रश्न क्रमांक तीसवा, महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधिनी कोणत्या शहरात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे या शहरामध्ये महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधिनी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.